तक्रारदार नामे कादर राजूमिया शेख, वय 50 वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार plot number 602, centre park apartment, Siddheshwar Peth, Solapur हे शिक्षणाधिकारी पदावर जिल्हा परिषदेत कार्यरत आहे. त्यांची पत्नी व मुले दिनांक 10 मार्च 2025 रोजी परगावी गेले होते. कादर शेख हे 11 मार्च 2025 रोजी सकाळी 10:15 वाजण्याच्या सुमारास घरास कुलूप लावून ते नोकरीच्या ठिकाणी गेले. त्यानंतर सायंकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास कादर शेख हे कामावरून परत घरी आले असता त्यांच्या राहत्या घराचा मुख्य दरवाजाची कडी व कोयंडा तोडून कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे बेडरूममधील कपाटातील सुमारे 10 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व सुमारे 10 तोळे वजनाचे चांदीचे दागिने व रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेला असल्याचे दिसून आले. त्याबाबत त्यांच्या तक्रारीवरून Jail Road police station, Solapur शहर येथे भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 305 ए, 331(3), 331(4) प्रमाणे गुन्हा घरफोडीचा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा घडल्यानंतर गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक सुनील दोरगे तसेच सर्व तपास पथकांनी घटनास्थळी भेट दिली होती. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी आजूबाजूच्या परिसराचे बारकाईने निरीक्षण केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांनी घटनास्थळाचे आजूबाजूच्या परिसरातील CCTV कॅमेरेमधील फुटेजबाबतची तांत्रिक माहिती अत्यंत बारकाईने निरीक्षण करून संकलित केली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकास एका संशयित व्यक्तीचे हालचालींवर संशय निर्माण झाल्याने त्या संशयित इसमाबाबत अधिक माहिती संकलित करण्यास सुरुवात केली. त्या संशयित इसमांविषयी अधिक माहिती संकलित करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर यांच्या तपास पथकास संशयित इसम हा आंतरराज्यातील घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असल्याची देखील माहिती मिळाली. त्यानंतर 20 मार्च 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकास संशयित इसम नामे अनिल कुमार मिस्त्रीलाल राजभर, वय 38 वर्षे, राहणार ग्रापो बोदरी, तालुका केराकत, जिल्हा जौनपूर, राज्य उत्तर प्रदेश हा गुन्हा घरफोडी चोरी करण्यासाठी Solapur शहरात आलेला आहे. त्यामुळे मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने नमूद संशयित इसमाचा Solapur शहरात शोध घेतला असता त्यास हॉटेल अँबेसेडर ते प्रभाकर महाराज मंदिराकडे जाणाऱ्या रोडवर युनिटी अपार्टमेंटजवळ नमूद संशयित इसमाकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यास नमूद गुन्ह्यात तात्काळ अटक केली. त्यानंतर अटक कालावधीत सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने आरोपीकडे अत्यंत कौशल्याने तपास केला असता त्यांनी मागील महिन्यात सिन्नर शहर, जिल्हा नाशिक येथे देखील एक घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली.
नमूद आरोपी यांनी ताब्यातून सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर व त्यांच्या तपास पथकाने एकूण 110 ग्रॅम 11 तोळे वजनाचे सोन्याचे व एकूण 113 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा ऐवज सविस्तर पंचनाम्याने हस्तगत केला आहे. नमूद आरोपी विरुद्ध गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश या राज्यात दिवसा घरफोडीचे 35 गुन्हे दाखल आहेत. 10 तोळे सोने, 10 तोळे चांदी, 10 ग्रॅम सोने, 13 ग्रॅम चांदी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त Solapur शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, वसीम शेख, इब्राहिम शेख, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, चालक सतीश काटे, बाळासाहेब काळे, आकाश घोलकर तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.